नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, एका अंगणवाडी सेविकेच्या जिद्दीचं कौतुक होत आहे आणि सर्वत्र या अंगणवाडी सेविकेची चर्चा सुरू आहे. नक्की या सेविकेने काय केलं आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, सातारा जिल्ह्यातील ही न्यूज आहे. वयाच्या 56व्या वर्षी अंगणवाडी सेविका ही 12वी पास झालेली आहे आणि या अंगणवाडी सेविकेच्या जिद्दीचं कौतुक सर्वत्र यांचं कौतुक सुरू आहे. बघा, 12वीची परीक्षा देता यावी म्हणून न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज हुमगाव या कॉलेजला सुवर्णा पवार यांनी प्रवेश मिळवला आणि त्या आज 12वीची परीक्षा उत्तीर्ण झालेल्या आहेत. बघा, जिथं 58व्या वर्षी सेवानिवृत्तीचे वेध लागून घरी विसावा घेण्याचा विचार सुरू होतो, त्याच वयात खंडित झालेल्या शिक्षणाची आवड निर्माण करून शिक्षणाला वयाचे कोणतेही बंधन नसते पुन्हा एकदा सिद्ध करत वयाच्या 56व्या वर्षी कुडाळ येथील, बघा, वयाच्या 56व्या वर्षी कुडाळ गावातील अंगणवाडी सेविका सौ सुवर्णा विनायक पवार यांनी 12वीच्या परीक्षांमध्ये 50.83 गुण मिळवून यश संपादन केलेलं आहे. खरं तर यावर्षी फक्त हीच अंगणवाडी सेविका नाही तर भरपूर अशा हजारो अंगणवाडी सेविकेंनी 12वीची परीक्षा यावर्षी दिलेली आहे. कारण की आता अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडण्याचं काम सुरू झालेलं आहे, त्यामुळे अंगणवाडी सेविकेंना 12वी उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. बघा, ज्या नवीन सेविका आहेत त्यांची 12वी झालेलीच आहे, परंतु ज्या अगोदरच्या जुन्या सेविका आहेत त्या सेविकांची 12वी पूर्ण झाली नसल्याने त्यांना आनंदी बाल प्रशिक्षणांतर्गत जे प्रशिक्षण देण्यात येणार होतं त्यासाठी त्यांना 12वी करणे आवश्यक होतं. त्यामुळे बघा, भरपूर अशा अंगणवाडी सेविकांनी आपलं 12वी या वर्षीच पूर्ण केलेलं आहे. त्यामुळे सर्व ज्या अंगणवाडी सेविकेंनी यावर्षी 12वी पूर्ण केलेलं आहे त्या सर्व सेविकेंना खूप खूप शुभेच्छा. आणि कुडाळ येथील जी आपली अंगणवाडी ताई आहे, या अंगणवाडी ताईंचं वय तर बघा 56 वय आहे आणि एवढं जास्त वय असूनसुद्धा या सेविकेने 12वीची परीक्षा ही 50% गुण मिळून पास केलेले आहे. त्यामुळे त्या सेविकेला आणि ज्या सर्व सेविकेंनी यावर्षी 12वीचे पेपर दिलेले आहेत आणि पास झालेले आहेत त्या सर्व सेवींना माझ्याकडून आपल्या Active Karishma YouTube चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. तर त्या पवार ताईबद्दल थोडंसं माहिती जाणून घेऊया. बघा, वयाच्या 19व्या वर्षी त्यांचं लग्न झालं. शिकण्याची इच्छा असतानाही लग्नासाठी ते अर्धवट सोडून संसार सुरू झाला. अनेक अडचणी आल्या, संघर्ष केला, मात्र जिद्द काय असते हे शाळा सोडून तब्बल 38 वर्ष झाले असतानाही 12वीची परीक्षा देऊन उत्तीर्ण झालेल्या कुडाळ तालुका जावळी येथील अंगणवाडी सेविका सौ सुवर्णा विनायक पवार यांनी 12वी परीक्षामध्ये बघा 50.83% गुण मिळून उत्तीर्ण झाले आहेत. त्यामुळे त्यांच्यावर सर्व स्तरांवरून कौतुक होत आहे. कमी वयात लग्न झालेल्या सौ सुवर्णा पवार यांचा हा जीवनाचा प्रवास खडतर असाच म्हणावा लागेल. क्षेत्र माहुली, तालुका सातारा येथे त्यांचे माहेर असलेल्या सुवर्णा यांनी क्षेत्र माहुली येथे श्रीराम हायस्कूल विद्यालयामधून 10वीपर्यंतचे शिक्षण घेतले होते. मात्र लग्न झाल्याने शिक्षण अर्धवट राहिले. मग सुरू झाला होता संसार. घरची परिस्थिती हलाखीची असताना न डगमगता जिद्दीने संसाराचा प्रवास ठेवला. आणि अशा वेळी बघा, घरातल्यांची साथ मिळणे ही खूप महत्त्वाचे आहे, जी आपल्या सुवर्णाताईंना भेटलेली आहे. आणि अशा वेळी त्यांना त्यांची पती विनायक मारुती पवार व दीर सुरेश पवार यांची सुवर्णा यांनी संसार करत असताना आलेल्या परिस्थितींशी दोन हात करत सामना केला. पुढे जाऊन त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास प्रकल्प जावळी विभागाअंतर्गत कुडाळ येथील अंगणवाडीमध्ये मदतनीस या पदावर 2001मध्ये नोकरी मिळवली. तदनंतर बघा, 2010 साली त्यांना अंगणवाडी सेविका म्हणून बढती देण्यात आली. तर बघा, अशा खडतर परिस्थितीमध्ये या अंगणवाडी ताईंनी केलेल्या मेहनतीचं त्यांना आज फळ मिळालेलं आहे. आणि सौ सुवर्णाताई यांना 2 मुले, 2 सुना, 1 मुलगी, 1 जावई असून या सर्वांची मोलाची साथ त्यांना 12वी परीक्षा देण्यासाठी लाभलेली आहे. तसेच बघा, सुवर्णा पवार यांची एक सून डिप्लोमा सिव्हिलच्या शेवटच्या वर्षाला असून दुसरी सून कुडाळ येथील अंगणवाडीमध्ये मदतनीस या पदावर कार्यरत आहे. मुलगा मुलगी भेदभाव न करता त्यांनी दोन्ही सुनांना उच्च शिक्षण दिलेले आहे. त्यामुळे या अंगणवाडी ताईंचं खूप खूप स्तरावरून खूप मोठ्या प्रमाणात त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. कारण की त्यांनी स्वतः एक सेविका असून स्वतःच्या सुनेला मदतनीस या स्वतःची त्यांची सून मदतनीस या पदावर कार्यरत आहे. आणि त्यांनी एका त्यांच्या सुनेला डिप्लोमा, त्यांचा सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा सुरू आहे. आणि सुवर्णाताईने केलेल्या जिद्दीचं, केलेल्या त्यांनी कर्तृत्वाचं त्यांचं आज कौतुक होत आहे. त्यामुळे त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. बघा, मेहनत तर सर्वांनाच करावी लागते. प्रयत्न जर केला नाही तर यश मिळणार कसे? जर तुम्ही प्रयत्नच अर्ध्यात सोडून दिला तर तुम्ही यशाला सुद्धा तुम्हाला मुकावे लागणार आहे. परंतु जर तुम्ही सातत्याने जर एखाद्या गोष्टीसाठी जर प्रयत्न करत राहिला तर ती गोष्ट तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सर्वांना माझी या व्हिडिओच्या माध्यमातून एकच विनंती आहे की प्रयत्न करणे कधीही सोडू नका. आपलं वय कोणतंही असू द्या, आपण आपली जर दिशा योग्य असेल, आपला जर निर्णय योग्य असेल तर कोणत्याही परिस्थितीमध्ये न डगमगता आपण आपल्या प्रयत्नांचा गाडा हा सुरू ठेवायचा आहे. यश हे नक्कीच आपल्या पदरात मिळणार आहे. व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण की बघा, एका अंगणवाडी सेविकेने केलेल्या जिद्दीचं इथं कौतुक होत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. आणि आज ज्या माझ्या सर्व अंगणवाडी ताई या 12वी पास झालेल्या आहेत त्या सर्व अंगणवाडी ताईंना माझ्याकडून पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
आणि त्यांनी इथं 12वी करतच थांबू नये, तर त्यांनी त्यांचं ग्रॅज्युएशन, त्यांनी डिग्री त्यांची पूर्ण करावी, अशीच मी त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.